GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषदच्या माध्यमातून महिलांसाठी घरघंटी असेल किंवा शिलाई मशीन असेल यासाठी जे काही अनुदान दिलं जाते, तर या 100% अनुदानावर शिलाई मशीन आणि घरघंटी दिली जाते. तर यासाठीची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, त्याचबरोबर त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते असणार आहेत व ते डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचा याचा संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. चला तर पाहूयात कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता.
तर मंडळी, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल असेल, लॅपटॉप, कॉम्प्युटर असेल, यामध्ये कोणता एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला zpthaneschemes.com या प्रकारची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट तुम्हाला टाकायची आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वेबसाईटची लिंक दिली जाईल, त्यामधूनही तुम्ही अगदी सहजरित्या लिंकवर क्लिक करून रिडायरेक्ट पेजवर होऊ शकता. तर यामध्ये आपण सध्या ठाणे जिल्हा परिषदचा जो काही वेबसाईट पोर्टल आहे तो वेबसाईटचे पोर्टल ओपन केलेला आहे. तर त्याच्या माध्यमातून आपण ऑनलाईन अर्ज करणार आहोत. जे काही घरघंटी असेल किंवा शिलाई मशीन असेल तर या योजनांसाठी 100% अनुदान दिलं जातं. तर यासाठी आपण ऑनलाईन अर्ज करणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला जी वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही इंटरफेस आहे तो अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला खूप सारे असे विभाग दिसतील, जिल्हा परिषद स्वनिधी विविध योजना. तर यामध्ये कृषी विभाग असेल, महिला व बालकल्याण विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल. तर असे चार प्रकारचे जे काही विभाग आहेत ते तुम्हाला इथे दिसून येते. तर त्यामध्ये तुम्हाला इथे उजव्या साईडला तुम्हाला पाहायचे अर्जदार. तर अर्जदार मध्ये आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन्स असतील, नवीन अर्ज, अर्जदार लॉग इन. ज्यांनी नोंदणी केली नसेल तर त्यांच्यासाठी जो काही नोंदणीचा व्हिडिओ तो आपल्या YouTube चॅनलमध्ये आहे, तर ते तुम्ही पाहून नोंदणी करू शकता. परंतु व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही नोंदणी करू शकता. ज्यांनी नोंदणी केले त्यांच्यासाठी इथे अर्जदार लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही नोंदणीच्या वेळेस जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड जो टाकला असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचे, मोबाईल नंबर आणि पासवर्ड. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जर तुम्ही डायरेक्ट ऑलरेडी नोंदणी केलेली असेल तर लॉग इन पेजवर आला असेल तर नवीन लाभार्थी नोंदणी करायचं असेल तर नवीन लाभार्थी नोंदणी या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे, तर तुम्ही नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर पासवर्ड विसरला असाल तर पासवर्ड इथे तुम्ही पासवर्ड विसरलात म्हणून यावर क्लिक करू शकता, पासवर्ड फॉरगेट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमची जी काही नोंदणी झालेली आहे तर तुम्हाला इथे लॉग इन करायचे, मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचे.
त्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचं आहे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर इथे खूप सारे ऑप्शन आहेत. समाज कल्याण विभाग आहे, समाज कल्याण विभागामध्ये खूप सारे पर्याय आहेत. कृषी विभाग आहे, कृषी विभागासाठी ते बरेच साऱ्या योजना निघालेल्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला इथे याचे महिला व बाल कल्याण विभाग, तर महिला व बाल कल्याण विभागामध्ये तुम्ही पाहू शकता इथे 3 नंबरचा ऑप्शन आहे, महिलांना व्यावसायिक वस्तू पुरवणे, घरघंटी, शिलाई मशीन, पिको फॉल मशीन इत्यादी साहित्य खरेदी केल्यावर पूर्ती योजनेचा लाभ मिळण्याबाबत अर्ज आहे. त्यानंतर तुम्हाला इथे या पर्यायावर क्लिक करायचे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे जी काही सर्व माहिती आहे ती सर्व माहिती तुम्हाला जी तुम्ही अर्ज नोंदणी करताना जे काही नवीन लाभार्थी नोंदणी करताना केले भरलेली माहिती तुम्हाला इथे पहिले 1 ते 7 मध्ये तुम्हाला दिसून येईल. 1 ते 7 मध्ये ही सर्व माहिती तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर तुम्हाला महत्त्वाची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती इथे 8 नंबर पासून आहे. तर इथे 8 नंबर पासून महत्त्वाची माहिती भरायची आहे तुम्हाला. तर यामध्ये तुम्हाला वार्षिक उत्पन्न, तर वार्षिक उत्पन्न तुमचा जो काही तलाठ्याकडून उत्पन्नाचा दाखला घेतला असेल त्यावर जे वार्षिक उत्पन्न दिलं असेल ते वार्षिक उत्पन्न तुम्हाला टाकायचे, जे XYZ 20,000, 30,000, 2 लाख काय असेल ते तुम्हाला ते टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे अर्जदार प्रकार, तर अर्जदार प्रकार तुम्हाला मध्ये कुमारिका आहेत, विवाहित झालेले असेल, एकल महिला असेल, विधवा महिला असेल किंवा यापैकी काही नाही, तर अशा प्रकारे जे काही ऑप्शन असतील ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर कुटुंबातील व्यक्ती जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य आहे का, जर असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर यापूर्वी शासनाच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या या योजनेचा लाभ मिळाला आहे का, जर मिळाला असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक ठेवायचे. त्याच्यानंतर इथे 13 नंबरच्या ऑप्शनमध्ये कुटुंबातील व्यक्ती शासकीय, निमशासकीय नोकरीत आहे का, जर तुमची जे काही कुटुंबातील व्यक्ती असणार आहे ती शासकीय किंवा निमशासकीय नोकरीमध्ये असेल तर इथे हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर इथे शासन मान्यता प्राप्त व्यावसायिक प्रशिक्षण पुरवठादारामार्फत अथवा इतर शासन मान्य संस्थामार्फत प्रशिक्षण घेतले आहे का, जर तुम्ही प्रशिक्षण घेतलं असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 15 नंबरचा ऑप्शन आहे, ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखला आहे का, तर ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखला असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. जर हाय तर ग्रामपंचायत ना हरकत दाखला म्हणजे जे काही योजनेचा लाभ आहे तो योजनेचा लाभ तुम्ही घेतलेला आहे का याबाबतचा ना हरकत दाखला तो घ्यायचा तुम्हाला. त्याच्यानंतर इथे महत्वाचं आहे तर या महत्वाच्या मध्ये अपलोड आवश्यक कागदपत्रे आहेत, जे काय तुम्ही कागदपत्र अपलोड करणार आहे तर त्या कागदपत्रांच्या मध्ये प्रत्येक कागदपत्राची साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी. तर जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे तर त्याची जी काही साईज आहे ती 2 MB पेक्षा जास्त नसली पाहिजे. तर अशा प्रकारची जी काही साईज कमी करून तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे 16 नंबरच्या ऑप्शनमध्ये शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म तारखेचा दाखला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 17 नंबरच्या ऑप्शनमध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000च्या आत असल्याचे सक्षम प्राधिकाऱ्याचा उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचे. जो काही तुम्ही उत्पन्नाचा दाखला अपलोड करणार आहे त्या दाखल्यामध्ये जे काही उत्पन्न आहे ते 1,20,000च्या आतमध्ये असलेला अपलोड करायचे किंवा दारिद्र्य रेषेखाली असलेल्या कुटुंबाचा जो काही दाखला भेटतो तो दाखला अपलोड करायचे. त्याच्यानंतर 18 नंबरचा ऑप्शन आहे शासन मान्यता प्राप्त व्यावसायिक प्रशिक्षण पुरवठादारामार्फत व्होकेशनल ट्रेनिंग प्रोव्हायडर VTP अथवा इतर शासन मान्यता प्राप्त शिलाई मशीन, पिको फॉल मशीनचे घेतलेले आहे नाही प्रमाणपत्र अपलोड करा. जे काही तुम्ही प्रशिक्षण घेतलं असेल, इतर शासनामार्फत घेतलं असेल किंवा इतर काही पुरवठादारामार्फत घेतला असेल शिक्षण, तर त्यांचा तुम्हाला जो काही सर्टिफिकेट आहे तो सर्टिफिकेट तुम्हाला घ्यायचे आणि तो अपलोड करायचे. त्याच्यानंतर इथे 19 नंबरच्या ऑप्शनमध्ये सदर योजनेचा लाभ अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या अनुदान नाही, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे प्रमाणपत्र अपलोड करा. जे काही तुम्ही योजनेचा लाभ घेणार आहे तो अंगणवाडी सेविका असेल किंवा मदतनीस असेल यांच्या मार्फत घेणार नाहीयेत, याचा जो काही प्रमाणपत्र आहे तोही तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर सदर योजनेचा लाभ अन्य विभागाकडून यापूर्वी घेतला नसल्याचे सरपंच, ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र अपलोड करा. तुम्ही जे काही योजनेचा लाभ आहे तो योजनेचा लाभ ग्रामसेवक, सरपंच यांच्याकडून घेतला आहे की नाही याचा जो काही ग्रामपंचायतचा दाखला आहे, ग्रामसेवक यांचा दाखला आहे तो तुम्हाला यामध्ये घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 21 नंबरच्या ऑप्शन मध्ये चालू आर्थिक वर्षातील विद्युत देयक अपलोड करा. जे काही तुमचं लाईट बिल असेल ते लाईट बिलाचा जो काही पावती आहे, लाईट बिल असेल तो लाईट बिल तुम्हाला इथे यामध्ये अपलोड करायचे. त्यानंतर 22 नंबरचा ऑप्शन आहे अर्जदार महिला विवाहित नावात बदल असल्यास विवाह नोंदणीचा दाखला अपलोड करा. जर तुम्ही विवाहित महिला असेल तर विवाहित असल्याबाबतचा जो काही दाखला आहे, नावामध्ये बदल झाल्याचा दाखला काय असेल तो तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर 23 नंबरचा ऑप्शन आहे अंगणवाडी दाखला अपलोड करा. जो काही अंगणवाडीचा दाखला आहे तो अंगणवाडीचा दाखला तुम्हाला घेऊन अपलोड करायचे. त्याच्यानंतर 25 नंबरच्या ऑप्शन मध्ये संस्था प्रमुखाची शिफारस पत्र अपलोड करा. जे काही संस्था प्रमुख असतील त्यांचा जो काही शिफारस पत्र आहे तो शिफारस पत्र तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तो अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली टिक करायचे. या टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अजून माहिती रिसेट करायची असेल किंवा दुसरी कोणाची माहिती भरायची असेल तर तुम्ही इथे रिसेट करू शकता. आणि जर तुम्हाला सबमिट करायचं असेल तर सबमिटसाठी तुम्हाला अर्ज पाठवा या पर्यायावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक पॉपअप येईल, तुमचा अर्ज जतन केलाय, सेव्ह केलाय. त्यानंतर ओके वर क्लिक करायचे. ओके वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या जो काही फॉर्म भरलाय त्याची प्रिंट घ्यायची असेल किंवा सेव्ह करायचं असेल तर इथे प्रिंट व्ह्यू वर क्लिक करू शकता. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही PDF असेल किंवा प्रिंट काढणार असेल ती प्रिंट असेल तो PDF तुमचा सेव्ह होईल. तर अशा प्रकारे जे काही 100% अनुदानावर जिल्हा परिषदच्या मार्फत जे काही शिलाई मशीन असेल किंवा घरघंटी असेल यासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याचा महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिलाच असेल. तर अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.